Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पौष्टिक हिरव्या मुगाचे लाडू कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवणार आहे. खूप खमंग व चटपटीत होतात. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. हे बघा, अशा पद्धतीचे हे हिरवे मूग अर्धा किलो मी तर जरासं जाडसर दळून पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक केलेला गूळ अर्धा किलो घेतलेला आहे. शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे. काजू, मनुके, वेलदोडे जायफळची पूड व इथं मी डिंक तळण्यासाठी तीनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. इथं मी तीनशे ग्रॅम तूप गरम करायला ठेवलेलं होतं, ते आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडा थोडा डिंक घालायचा आहे व मस्त असा हा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक व्यवस्थित फुलला पाहिजे, मंद आचेवरच हा डिंक तळून घ्यायचा आहे. हे पहा, किती सुंदर असा हा डिंक फुललेला आहे. अशाच पद्धतीनं बाकीचा पण डिंक आपण तळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीनं हा डिंक तळून घ्यायचा आहे. हे पहा, आपला डिंक आता इथं सर्व तळून झालेला आहे. आता ह्या गरम तुपामध्येच राहिलेल्या आता हे हिरव्या मुगाचं जे आपण पीठ घेतलेलं आहे ते छान खमंग भाजून घ्यायचं आहे. एक पंधरा मिनिटं वीस मिनिटं भाजायचं आहे. मंद आचेवरच हे पण पीठ भाजायचं आहे. हे पहा, आपली वीस मिनिटं आता इथं झालेले आहेत. पीठ खमंग असं भाजलेलं आहे. हे पहा, याची कन्सिस्टन्सी पहा. अशा पद्धतीने एवढं तूप वापरायचं आहे, कारण गुळामधल्या लाडू मी हे बनवणार आहे, त्यामुळं गूळ तूप खेचतं, त्यामुळं भरपूर तूप लागतं ह्या लाडूसाठी. हे पहा, पण पौष्टिक लाडू खूप छान बनतात. तर आता मी गॅस बंद करणार आहे. एक पाच मिनिटानंतर ह्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. थोडं गरम असते वेळीच गूळ ॲड करायचा आहे, जेणेकरून त्यातले गाठी जर असतील गुळातील त्या विरघळतात. मग आता मीठ ऑप्शनल आहे, मी चवीसाठी अगदी एक चिमटभर मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानं खूप छान चव येते लाडूला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा, नाही वापरला तरी पण चालेल. पाच मिनिटं आपली झालेली आहेत. तर ह्यामध्ये आता एक चमचा वेलदोडे जायफळची पावडर घालायची आहे.
व हा इथं मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कोणाला गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडा गूळ कमी घातला तरी पण चालेल. तर अशा पद्धतीनं आम्हाला गोड आवडतंय म्हणून मी अर्धा किलो घातलेला आहे. तर थोडं पीठ हे गरम असतेवेळीच गूळ घालायचं आहे, कारण गुळातील गाठी पिठामध्ये विरघळून जातात. हे पहा, अशा पद्धतीनं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता मिश्रण थंड झाल्यानंतर काजू व मनुके लावून हे लाडू वळून घ्यायचे आहेत. इथं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. हे पहा, मिश्रण किती पातळ होतं. गूळ घातल्यानंतर हे पहा किती सुकं झालेलं आहे. त्यामुळं तूप ह्याला भरपूर लागतं. हे पहा, अशा पद्धतीनं हे झालेलं आहे. आता ह्यामध्ये जो तळून ठेवलेला डिंक आहे तो मिक्स करायचा आहे. डिंक शेवटलाच घालायचा आहे व हलक्या हाताने डिंक मिक्स करून घ्यायचा आहे. व आता ह्याचे लाडू वळायचे आहेत. तर ह्याच्यावर एक असा काजू लावायचा आहे. तुम्हाला मनुके पण लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. लाडू आपला आता इथं तयार झालेला आहे. बाकीचे पण लाडू अशाच पद्धतीनं वळून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मस्त सुंदर असे हे हिरव्या मुगाचे पौष्टिक लाडू आता इथं खाण्यासाठी तयार आहेत. तर आता लवकरच पंचमी पण जवळ आलेली आहे. तर सर्वांनी अशा पद्धतीचे हे पौष्टिक मुगाचे लाडू बनवा व खा. आणि जर तुम्हाला आवडले असतील लाडू तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आता माझ्या भगिनी येणार आहेत, त्यांना मी हे टेस्टसाठी देणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे.
नमस्कार, माझं नाव पद्मा संजय तराळ. आज मी इथं सुनील दादांच्या घरी आलेली आहे हिरव्या मुगाचे लाडू टेस्ट करायला. तर मी थोडंसं खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते. वाव, किती सुंदर झालेले आहेत लाडू. मस्त आहे टेस्टला, पौष्टिक आहेत हिरव्या मुगाचे लाडू. मेन म्हणजे हे लाडू गुळापासून बनवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये तळून डिंक घातलेले आहे. तुपाचा पण स्वाद आहे ह्याच्यामध्ये, खुसखुशीत लागत आहेत लाडू, खूप मस्त झालेत. हे लहान मुलांना आणि ह्या दिवसात पावसाळ्यात खायला खूप चांगलं आहे आपल्या आरोग्याला.
मेन म्हणजे तुम्ही हे घरी ट्राय करा, खूप सुंदर झालेत लाडू. आणि दादाने मला त्याचबरोबर हे लडगी लाडू सुद्धा दिलेले आहेत खायला आणि गरम भजी आहेत. बाहेर पाऊस चालू आहे, लाडू सुद्धा छान झालेत, भजी पण दिसायला तर खूप मस्त दिसायला लागलेत. मेन म्हणजे आता मी ह्याच्यावर ताव मारणार आहे. खूप छान आहे, तुम्ही पण घरी ट्राय करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हाय, माझं नाव रणवीर राजेंद्र तराळ. मी आज सुनील काकांच्या घरी मुगाचे पौष्टिक लाडू टेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. मी लाडू टेस्ट केलेले आहेत. लाडू खूप क्रंची आणि सुंदर झालेले आहेत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्ते, मी राजश्री राजेंद्र तराळ बोलते. मी आज सुनील दादांच्या घरी मुगाचे लाडू टेस्ट करण्यासाठी आलेली आहे. मुगाचे लाडू मी आज खाऊन बघितले. गुळाचे मुगाचे लाडू बनवलेले आहेत त्यांनी. तूप आणि ड्रायफ्रूट्स आणि डिंक घालून त्यांनी मुगाचे लाडू बनवलेले आहेत. ते मुलांच्यासाठी पण पौष्टिक आहे, मोठ्यांच्यासाठी पण खूप पौष्टिक आहे. व्हिडिओ तुम्ही पण पहा आणि घरी बनवा, टेस्ट करा आणि सगळ्यांना पण खायला द्या आणि त्यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्कार, मी दिव्या राजेंद्र तराळ. तर आज मी खास सुनीलदादांच्या घरी त्यांचे मुगाचे लाडू खाण्यासाठी आले. तर हे लाडू मी टेस्ट करून बघितले आहे. लाडूमध्ये त्यांनी डिंक, गूळ, ड्रायफ्रुट्स याचा सर्वांचा वापर केला आहे, जो सर्वांसाठी पौष्टिक आहे. तर तुम्हाला या लाडूची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही त्यांचे व्हिडिओ पहा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर त्यांच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आपण सुद्धा घरी लाडू बनवू का?
हा हो ग, नक्कीच. तू परत कॉलेजवरनं ज्या वेळेला येशील त्यावेळेला तुला असले लाडू बनवून मिळणार.
दादा, असेच नेहमी वेगवेगळे रेसिपी तुम्ही बनवा, आम्हाला नाश्त्याला बोलवा, आम्ही खाऊन टेस्ट करू आणि असेच आम्ही पण बनवून खाऊ. आणि बोलवल्याबद्दल तुम्ही नाश्त्याला धन्यवाद.
Thank you so much Sunil दादा.
Thank you so much.
Thank you दादा.
तर आज मी तुम्हाला जे मुगाच्या लाडूची रेसिपी दाखवले त्याच्यासाठी ते हिरवे मूग संगीता कितुरकर वहिनी यांनी त्यांच्या शेतातील ते हिरवे मूग मला पाठवले होते व तुम्ही मुगाच्या लाडूची रेसिपी दाखवा म्हणून सांगितले होते. तर त्यांना मी धन्यवाद म्हणतो, कारण त्यांनी आज मला ते मुगाचे लाडू करण्यासाठी दिले होते, त्यामुळे मी तुम्हाला ते करून दाखवले. धन्यवाद ताई. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.